देवयानीनं टिफिनमध्ये सहा पोळ्या, फ्लावर बटाटा भाजी व वरणभात भरला. घाईनं आप्पांना फोन केला. आप्पा, वीस मिनिटात जेवण घेऊन येते हो. केशवराव कमलताईंना म्हणाले, लेक जेवण घेऊन येते ग कमल. देवयानी आईकडे पोचली. आईच्या अंगणात शेजारच्या माईंच्या प्राजक्ताचा फुलांचा सडा पडला होता. तिने माईंना विचारलं, माई, इथे पडलेली फुलं गोळा करून देऊ का तुम्हाला? माई हसून म्हणाल्या, अगं देवी, माझा प्राजक्त जी फुलं तुमच्या अंगणात टाकतो ती तुमची, दे ती आईला पूजेसाठी. देवयानी फुलं घेऊन घरात गेली. तिनं आई आप्पांना गरम गरम जेवण वाढलं. आई, चिकनगुण्या असाच दमवतो, विश्रांती घे. आप्पा, तुमचा गुडघा दुखतोय तर आज भाजीला जाऊ नका, मी येईन भाजी घेऊन संध्याकाळी. ती दार बंद करून कामाला जाण्यास बाहेर पडली. आई, विजूताईंना तुझ्या अंग चेपायला नेमलंय ग, येतील त्या दुपारी. स्कूटर सुरू करताना बोलून भुरकन निघून गेली. आईना आप्पांकडे समाधानाने बघत होती. किती करते हो देवी सतत आपलं, खरंच नशीबवान आहोत आपण, नाही का? अशी लेक मिळाली. आप्पा कौतुकाने हसले. कमल तुझी लेक आहे, ती तुझ्यासारखीच असणार. आई आप्पांच्या देवयानी आणि शुभा या दोन मुली व संदीप हा मुलगा. देवी आई आप्पांच्या वाड्यापासून वीस एक मिनिटांच्या अंतरावर त्याच गावात राहायची. संदीप परदेशी राहत होता. शुभा दीड तासाच्या अंतरावर होती, पण ती तिच्या संसारात पूर्ण बुडून गेली होती. आता सुद्धा आईला चिकनगुन्या झाला तेव्हा एकदा येऊन गेली होती, पण त्यानंतर आज येते उद्या येते सुरू असायचं आणि येणं जमायचं नाही. देवी मात्र तिचा प्रपंच सांभाळून आठवड्यात दोन तीन वेळा आई आप्पांसाठी जेवण घेऊन यायची. हा रिवाज तिनं वर्षानुवर्ष पाळला होता. उत्तम मराठी शिकवणारी शिक्षिका म्हणून तिचं नाव होतं. कितीही धावपळ असली तरी आई आप्पांना काय हवं काय नको बघणं कधीच बदललं नाही. तिचा नवरा सतीश व मुलंसुद्धा आई आप्पांचं मनापासून करत असत. शुभा तिला म्हणत असे, देवी तू अति करतेस बाई, तू तुझ्यामुळे मी वाईट दिसते. देवी म्हणे, ताई असं का बोलतेस ग? शेजारच्या माईंना शुभा चांगलीच माहीत होती. त्या म्हणत, देवी तुझं मन तुला जे सांगतं ते तू करत जा. आई आप्पांचा वाडा खूप मोठा होता. तीन मजली वाड्यात प्रत्येक मजल्यावर चार चार खोल्या होत्या. आप्पांच्या तीन पिढ्या तिथे राहिल्या होत्या. वाड्याची योग्य वाटणी कशी करावी या विचारात आप्पा असत. त्यासंबंधी चर्चा करावी म्हणून त्यांनी शुभा व देवीला घरी बोलावलं. संदीपनं फारसे काही ठेवलं नव्हतं, त्यामुळे त्याच्याशी बोलण्याचा प्रश्नच नव्हता.
छप्पन्न कारणं देत शुभा एकदाची तिथे येऊन पोचली. पण वाड्याच्या वाटणीची चर्चा आहे हे ऐकताच तिचा स्वर नेहमीपेक्षा जास्तच गोड झाला होता. काय हो अप्पा, तुम्ही दोघं माझ्याकडे येतच नाही कधी, पण देवीकडे मात्र जाता. आता या महिनाभर माझ्याकडे, शुभा म्हणाली. आप्पा काही बोलले नाहीत. देवीनं चहा करून आणला. आप्पा, पोहे टाकू? तिनं विचारलं. आप्पा चहाचा घोट घेत म्हणाले, बस ग, किती धावपळ करतेस, बस शांत इथे. ते जरासे खाकरत म्हणाले, हे बोलणं केव्हा तरी करायचंच होतं, पण योग येत नव्हता. या वडिलोपार्जित वाड्याचं काय करावं याचा विचार ही व मी गेली कित्येक वर्षे करत आहोत. आम्हाला दोघांना असं वाटतंय हा वाडा महिला वसतिगृह करण्यासाठी द्यावा. कित्येक टाकलेल्या अनाथ घटस्फोटित महिलांना राहण्यास जागा नसते, हाल होतात त्यांचे. शुभाचा चेहरा रागाने लाल झाला होता. आप्पा, आम्ही कर्ज काढून बंगला बांधला या वाड्याच्या जीवावर. मला वाड्याचा एक तृतीयांश भाग मिळेल असं वाटत होतं. मला मुलांना परदेशी शिकायला पाठवायचं आहे. हे सगळं माहीत असून तुम्ही वाड्याचं वसतिगृह करायचं ठरवलं कसं? घरचे मरू देत, आम्ही बाहेरच्यांची काळजी घेतो असंच ना? आणि हो, देवीच बघणार असेल ते वसतिगृह म्हणजे काय, सगळा वाडा तिलाच मिळाल्यासारखा आहे. आता कळलं मला की सतत ही तुमची सेवा का करत असते. देवीचे डोळे भरून आले होते. ताई, काय बोलतेस असं? अगं, आई आप्पांनी किती कष्ट केले आहेत आपल्यासाठी. आता त्यांना होत नाही म्हणून मी जमेल ते करत असते त्यांच्यासाठी. वाड्याचा विचारसुद्धा माझ्या मनात नव्हता. माझ्या चार खोल्यात मी आनंदी आहे. तेवढ्यात संदीपचा फोन आला. आप्पा, मला कळलंय की वाड्याच्या वाटण्याची मीटिंग आहे. मला माझा वाटा हवा आहे. मला न कळवता वाड्याच्या वाटण्या कशा करू शकता तुम्ही? संदीप, वाट्यासाठी का होईना फोन केलास, बरं वाटलं बघ, आप्पा म्हणाले. शुभा रागावून घरी निघून गेली. देवी घरी जायला निघताना आप्पांना म्हणाली, आप्पा, आई, त्यांचे बोलणे मनावर घेऊ नका. तुम्हाला जे योग्य वाटते तेच करा. आई कपाळाला हात लावून बसली होती. पदराने डोळे पुसत ती आप्पांना म्हणाली, आहो, एका घरात वाढलेली ही तीन मुलं, सर्वांवर सारखं प्रेम केलं, पण शुभा व संदीपची भाषा बघा आणि देवीची भाषा बघा.
आप्पांनी चष्मा काढला. चष्म्याच्या काचा पुसत ते म्हणाले, कमल, वाड्याचं वसतिगृह करावंसं आपल्याला कायम वाटत आलं आहे. गडगंज पैसा मिळवून परदेशात राहणाऱ्या संदीपला या वाड्याची जरुरी नाही. शुभाला मुलांना परदेशी शिकायला पाठवायचे म्हणून हा वाडा नाही. देवीचं पण उत्तम चाललंय. आपल्या देशातील हजारो मुलींना याची जरुरी आहे आणि देवयानी नक्की वसतिगृहाचे काम चोख बघेल याची मला खात्री आहे. बाहेर देवयानीची स्कूटर वाजल्याचा आवाज आला. कमलताई खिडकीतून कौतुकाने देवीकडे बघत होत्या. माईंशी बोलल्याशिवाय देवी कधीच आत येत नसे. देवी फुलं गोळा करत माईंना म्हणाली, माई, मी दत्तक घेतलेली मुलगी आहे. खरं का ग? काल रात्री संदीप दादाचा फोन आला होता. तो खूप वेडंवाकडं बोलला. माई म्हणाल्या, देवी, तुला खरं सांगू, तुझं दयाळू हृदय आहे ना, ते अगदी आप्पांचं आहे बघ. तुझी विद्यार्थ्यांना शिकवण्याची तळमळ अगदी कमलसारखी आहे. असतील कदाचित नाक डोळे वेगळे, पण फक्त जन्म दिला तरच मूल आपलं असतं असं कुठं आहे? कमल व केशव यांनी तुला उत्तम संस्कार दिले आहेत. तुझ्यावर फक्त माया केली आहे. आपण शुभा व संदीपपेक्षा वेगळे दिसतो हे देवीच्या मनात आधी बरेचदा येऊन गेलं होतं, पण तिला कधी आई आप्पांना काही विचारण्याची जरुरी वाटली नव्हती. ती घरात आली. तिला वाटत असलेली शंका खरी निघाली होती. आई आप्पांबद्दल कृतज्ञता दाटून आली होती. डोळे भरून आले होते. त्यांच्या प्रेमाचं तिच्या ओंजळीत पडणारं माप शुभा संदीप एवढंच किंवा कणभर जास्तच होतं. आई आप्पा, सांगू का तुम्हाला, वाड्याचे तीन भाग करा. संदीप दादा शुभाताईला त्यांची वाटणी देऊन टाका. तुमच्या पश्चात आमचा वाटा आम्हाला मिळाला नाही म्हणून त्यांनी नावं ठेवलेली मला आवडणार नाहीत. माझ्या वाटणीच्या भागाचे वसतिगृह करू आपण. आपण देणग्या मिळवू आणि हळूहळू वाढवत राहू. आई आप्पा कौतुकाने आपल्या लाडक्या लेकीकडे बघत होते. एवढंसं तान्हं मूल आपल्या झोळीत परमेश्वराने का टाकलं थोडंफार उमजत होतं. माईंच्या प्राजक्तासारखी सुखाची फुले आपल्या अंगणात आयुष्यभर उधळणाऱ्या देवीला आपण उत्तम वाढवलं याचा त्यांना सार्थ अभिमान वाटत होता.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका हं. जय श्रीराम.